नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, SSC GDची ॲड आलेली आहे आणि त्याबाबत संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेत आहोत. याआधी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आता हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, 73 पानाची ही PDF आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा झाला असता. एकाच व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगणे शक्य झालं नसतं आणि जरी शक्य झालं असतं तर तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यामुळे आपण काही महत्त्वाचे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आपण एक्सप्लेन करून सांगणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण SSC GDसाठी नेमकं वयाची अट किती आहे याची माहिती आपण सविस्तररित्या घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पॉईंट क्रमांक 5 बघा, याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की 18 ते 23 वयोगटातील जे विद्यार्थी आहेत त्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे तुमची जी जन्माची तारीख आहे ती 1 जानेवारी 2025ला पकडली जाणार आहे. याचा अर्थ तुमचा जन्म, नीट व्यवस्थित ऐकून घ्या, समजून घ्या, तुमचा जन्म जर 2002, 2 जानेवारी 2002च्या पूर्वी झाला असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि तुमचा जर जन्म 1 जानेवारी 2007 नंतर झाला असेल तरी देखील तुम्हाला हा फॉर्म भरताना येणार नाही. म्हणजे 18 ते 23 वयोगटातील विद्यार्थ्यांनाच हा फॉर्म भरता येणार आहे. आता याच्यामध्ये जे कास्ट मध्ये विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी वयाची शिथिलता किती आहे ते आपण समजून घेऊया. तर SC आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे SC आणि STचे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते वयाच्या 28 वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकता. आणि OBCचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना 3 वर्षाची शिथिलता दिलेली आहे. म्हणजे 26 वयपर्यंत OBCचे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन 3 वर्ष तुम्हाला सूट दिलेली आहे. तुमच्या सर्व्हिसनंतर जी काही तुमची सर्व्हिस झालेली आहे त्याच्यानंतर 3 वर्षाची सूट दिलेली आहे. त्याच्यानंतर पाहूया पॉईंट क्रमांक 4 हा आपल्यासाठी नाही आहे, गुजरातमध्ये जी राईट झाली होती त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्याच्यानंतर हे आपल्यासाठी नाही आहे 5 आणि 6, कारण हे गुजरातमधील विद्यार्थ्यांसाठी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट की एज क्रायटेरिया खूप विद्यार्थ्यांना माहिती नव्हता, तर समजून घ्या पुन्हा एकदा. ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी 23 वयपर्यंत हा फॉर्म भरू शकतात. त्यानंतर SC आणि ST कॅटेगरीचे विद्यार्थी हे 28 वयापर्यंत फॉर्म भरू शकतात आणि OBCचे विद्यार्थी हे 3 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आता याच्यामध्ये EWS देखील आहे, तर EWSला कुठलीही वयाची सूट दिलेली नाही आहे, त्यांना ओपनप्रमाणे 23 वर्षपर्यंतच फॉर्म भरता येणार आहे. आता अजून एक महत्त्वाचा मी एक यापुढे व्हिडिओ बनवणार आहे. जे विद्यार्थी महाराष्ट्रातील मराठा प्रवर्गात येतात त्यांच्यासाठी काही सूट दिलेल्या आहेत, त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. खूप महत्त्वाची त्यांना मी माहिती देणार आहे. कदाचित खूप विद्यार्थ्यांना ही माहितीसुद्धा नसेल, अशी मी माहिती देणार आहे आणि खूप फायदा होईल. कदाचित त्यांनी SSC GDचा नाद सोडून दिला असेल, पण ही माहिती दिल्यानंतर ते परत तयारीला लागतील याची मला पूर्ण गॅरंटी आहे. तर व्हिडिओ नक्की पाहतो आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.